बऱ्याच दिवसापासून Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपला उमेदवार मिळत नाही. स्थानिक उमेदवार नसल्यामुळे राम सातपुते, अमर साबळे हे उपरे उमेदवार नकोत असं देखील सोलापूरकरांचं मत होतं. विशेष म्हणजे आमदार Praniti Shinde यांच्या विरोधात लढण्यासाठी महिलाच उमेदवार द्यायचं असं भाजपचं नियोजन सुरू आहे. गेल्या 10 वर्षात भाजपला Solapur मतदारसंघासाठी एक उमेदवार तयार करता आला नाही हे दुर्दैव.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
त्यामुळे आता शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका Jyoti Waghmare यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्या शिवसेनेच्या आहेत आणि Solapur लोकसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. त्यामुळे ही जागा शिवसेनेला सोडण्याऐवजी शिवसेनेच्याच Jyoti Waghmare यांना भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासंदर्भात गळ घातली जात आहे. Jyoti Waghmare यांनी देखील आपल्याला भाजप कार्यालयातून फोन आला होता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिला तरी मी लोकसभा निवडणूक लढवेल असा शब्द दिला आहे. विशेष म्हणजे आमदार Praniti Shinde शहर मध्य मतदारसंघातून निवडून येतात. त्याच मतदारसंघात प्राध्यापिका Jyoti Waghmare आहेत. त्या Solapur महिला काँग्रेसच्या शहराध्यक्ष होत्या. जबरदस्त वक्तृत्वशैली असल्यामुळे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटानं त्यांना सुषमा अंधारे यांच्या विरोधात शाब्दिक लढाई करण्यासाठी थेट राज्य प्रवक्त्या अशा पद्धतीनं प्राध्यापिका, उत्कृष्ट वक्त्या तसेच मोची समाजातील त्या असल्यामुळे स्थानिक राजकारणात त्यांचा प्रभाव पडेल असा अंदाज बांधला जातोय.
शिवसेनेचं महाधिवेशन कोल्हापुरात झालंय. राऊतांनी जर स्वतःच्या जिभेला लगाम लावला नाही तर मस्त नवी कोरी आणि करकर वाजणारी कोल्हापुरी चप्पल त्यांना लवकरच भेट देण्यासाठी पाठवावी लागेल.
विशेष म्हणजे आमदार Praniti Shinde यांच्या विरोधात खणखणीत बोलणाऱ्या त्या आहेत. त्यामुळे आता Solapur लोकसभा संघात काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट, शिवसेना उमेदवार म्हणून आमदार Praniti Shinde असतील तर त्यांच्या विरोधात भाजप, शिवसेना एकनाथ गट आणि अजित पवार गटाच्या प्राध्यापिका Jyoti Waghmare असतील. असं झालं तर प्रणिती विरुद्ध ज्योती ही लढाई राज्यात चर्चेचा विषय ठरणार आहे. Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.